नमस्कार. आता अर्जुनला आश्रमामध्ये खूप मोठा पुरावा मिळालेला असतो. आता प्रियाची सुद्धा रवानगी जेलमध्ये होणार असते. प्रिया आणि साक्षी दोघींनाही तो आता खडी फोडायला पाठवणार आहे. आता पुरावा मिळाल्यामुळे मधुभाऊ, सायली, अर्जुन आणि चैतन्य खूपच खुश असतात. आता हिअरिंगला सुरुवात होते कोर्टामध्ये आणि आता दामिनी देशमुख बोलत असते. दामिनी देशमुख बोलत असते आणि महिपत हा हसत असतो, कारण महिपतला कॉन्फिडन्स असतो की ही दामिनी देशमुख, ही देशमुख बाई माझ्या मुलीला निर्दोष सोडवणार म्हणजे सोडवणार. या त्या ओव्हर कॉन्फिडन्समध्ये मोठ्या माजात असलेला महिपतचं आता तोंडच बंद होणार आहे. त्याच्या चेहऱ्यावरचं हसूच निघून जाणार आहे, कारण अर्जुन असा काही पुरावा दाखवणार आहे तो बघून सगळ्यांच्याच तोंडचं पाणी पडणार आहे. आता प्रियासुद्धा मोठ्या माजात असते. प्रियाला वाटतं यांना आश्रमामध्ये काहीच मिळालं नाही, कारण प्रिया ही जेव्हा सगळीजणं आश्रमामध्ये पुरावा शोधायला आलेले असतात तेव्हा त्यांच्या मागून चोरून आलेली असते. आता चोरट्या प्रियाला वाटत असतं की यांना काहीच मिळालं नाही, हे माझे काहीच बारा वाजवू शकत नाही. पण अर्जुनच्या हाती खूप मोठा पुरावा लागलेला असतो. आता ॲडव्होकेट दामिनी देशमुख बोलून झाल्यावर अर्जुन बोलतो. आता अर्जुन पहिल्याच बॉलमध्ये सिक्सर मारतो आणि तो पुरावा दाखवतो. आता तो पुरावा बघून सगळ्यांनाच मोठा धक्का बसतो. आता तो पुरावा बघितल्यावर दामिनी देशमुख म्हणते, आता ही प्रिया कुठून आली मध्ये? ही तर साक्षीची केस चालू आहे, म्हणजे ही तर मोठी गडबडीची केस आहे. या महिपतने मला सगळी अर्धवट माहिती दिली आहे. आणि आता तो पुरावा जज साहेब बघतात, दामिनी देशमुख बघते आणि तिला मोठा धक्काच बसतो. आता साक्षी, प्रिया आणि महिपत देखील एकमेकांकडे बघून हादरलेले असतात. आता प्रियाला घाम फुटलेला असतो की हा अर्जुन मला सुद्धा अडकवतोय की काय. आता प्रियाला काय बोलावं समजत नसतं. प्रिया गप्प बसलेली असते आणि रविराज प्रियाकडे रागाने बघत असतो, कारण प्रिया ही खोटं बोलते हे आता अर्जुनने कोर्टात सिद्ध केलेलं आहे. आता प्रिया आणि साक्षी या पूर्णपणे खोटं बोलतायत हे या पुराव्यावरून सिद्ध होतं. त्यामुळे आता जज साहेब हे निर्णय देत असतात. आता जज साहेबांचा निर्णय ऐकून सगळ्यांनाच मोठा धक्का बसतो. त्यानंतर दामिनी देशमुख अर्जुनकडे येते. दामिनी देशमुखला महिपतचा आणि साक्षीचा राग आलेला असतो, कारण त्या दोघांनीही अर्धवट माहिती ही दामिनी देशमुखला दिलेली असते. आता दामिनी देशमुख ही अर्जुनला सुरुवातीलाच खूप काही बोललेली असते की ही केस मी जिंकणार, जिंकण्यासाठीच मी केस घेते, असं खूप काही बोललेली असते. तुझा आत्मविश्वास हलतोय का वगैरे असं सगळं बोललेली असते. आता ते शब्द तिला आठवतात आणि ती येते आणि अर्जुनची माफी मागते आणि म्हणते, ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार, चुकलं माझं, मी तुम्हाला हलक्यात घेतलं, पण तुम्ही तसे नाही आहात. तुम्हीसुद्धा एक नामवंत वकिलांपैकी एक आहात.
मी विसरले की तुम्ही रविराज किल्लेदारचे शिष्य आहात. खरंच माझं चुकलं, मी तुम्हाला गृहीत धरलं आणि नको नको ते बोलले. तेव्हा अर्जुन म्हणतो, it's okay madam, पण कसं आहे ना, मी नेहमी सत्याच्या बाजूने लढतो आणि सत्य हे नेहमी कटू असतं, पण नेहमी सत्याचाच विजय होतो. आता दामिनी देशमुख ही रागाने महिपतकडे बघत असते आणि तिथून निघून जाते. आता महिपतला काय बोलावं समजत नाही. महिपतसुद्धा खाली मुंडी घालून तिथून निघून जातो. आता साक्षी आणि प्रियाचे चांगलेच अर्जुनने 12 वाजवलेले आहेत. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.